मन माझे येती सर्व सुख पाहिन त्रिमुखावडीने. मन माझे येती सर्व सुख पाहिन त्रिमुखावडीने.
ते गवळणी छान बोलतात.
बाबा.
लेडीज.
गुरु चरण ठेविता.
<laughs> समाधी आळंदी समाधी, आळंदी समाधी घेतली, आळंदी समाधी. भवती शोभे सीतामाधी, भवती शोभे. आनंद एक जनार्दनी नाही भेदा. ऐसा सोहळा आनंद एक जनार्दनी नाही भेदा. भवती शोभे सीतामाधी, भवती शोभे सीतामाधी समाधी. आळंदी घेतले, आळंदी घेतले.
नमन माझे गुरु राया महाराजा दत्तात्रय. नमन माझे गुरु राया मन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया, मन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया.
तुम्ही
या कृष्णानं, या कानानं, मस्त माझं फोडलं, सिंग माझं तोडलं.
रोजच बाई कृष्णाची गाई उभा राहतो वाटेला. रोजच बाई कृष्णाची गाई उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. गौरण बाई मी साधी भोळी, रस्त्यावर करतो कोळी. गौरण बाई मी साधी भोळी, पर रस्त्यावर करतो कोळी. संगे त्याच्या गोपाल ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. संगे त्याच्या गोपाल ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. साड्या कोळ्या आमचा नेतो, जाऊन कडबावरी बसतो. साड्या कोळ्या आमचा नेतो, जाऊन कडबावरी बसतो. वेडा होतो घरी पाण्याला ग, वेडा होतो घरी पाण्याला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला.
गवळणी पाठ करा.
पाठ करते गवळण नाही बाकी.
मुरली सोडून द्या, जरा परमार्थ करायचा असेल ना मोबाईल नाही वापरायचा.
मुरली
मनाने पाठ करा.
वाजवितो काना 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 कशी लावू कशी लावू कशी लावू मी
लावू कशी लावू मी.
बैला तिरी हरी वाजवी मुरली, बैला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली, नदी भरली यमुना यमुना यमुना.
त्यांनी खूप सारा सपोर्ट्स आणि कमेंट केलेले आहेत. Thank you ज्योतिताई. R J YouTuber R J YouTube channel आहे आर जेचा, ज्योतिताई आहे त्या. खूप छान व्हिडिओ आहेत त्यांचे, खूप छान सपोर्ट सपोर्टिव्ह आहेत. कंटिन्यू लाईव्ह पाहिलं त्यांनी, भजन ऐकलं आणि त्या भजन ऐकून तृप्त झालेले आहेत. म्हणजे मन प्रसन्न झालं त्यांचं. असंच सपोर्ट सहकार्य कायम ठेवा. सात वाजून दोन मिनटं झालेले आहेत. मी पोहोचलो घाटकोपरला आणि पाचच मिनिटात मला कामावर पोहोचायचं आहे. पंचिंग आहे सात दहापर्यंत पंचिंग करेल मी. बघा इथे बस चालली आहे आणि मी कामावर पोहोचतोय पाच मिनिटात. घाटकोपर वेस्ट वरून चालत पाच मिनिटावर आपलं काम आहे, हॉस्पिटल आहे, एकदम जवळ आहे.
खूप गर्दी असते इथे गाड्यांची. आज ट्रेनला पण खूप गर्दी होती. पण भजनाच्या डब्यात जर आपण असलो ना काहीच तकलीफ होत नाही. एक तास कसा जातो कळत नाही. उद्यासुद्धा लाईव्हला या, उद्यासुद्धा भजन ऐकायला या. छान असं भजन आपण करणार आहोत. खूप छान गायक आहेत आपल्यासोबत भजनामध्ये. महाराज मंडळी आहे, हरिभक्त कीर्तन करणारे महाराज आहेत, गायक आहेत, कीर्तन साथ देणारे गायक गायक आहेत. आणि खूप छान असा सपोर्ट असतो सगळ्यांचा, सपोर्टिव्ह आहेत सर्वजण. हा मेट्रोचा ब्रिज आहे, मेट्रोचा स्टेशन आहे, घाटकोपर मेट्रो स्टेशन दुसऱ्या माळ्यावरती आहे. आज इकडे मार्केटमध्ये जाऊया. सेम डिस्टन्स आहे. हा हे मार्केट आहे घाटकोपरचा. इथे कपडे, शूज, पुन्हा भाजी मार्केट, सगळं काय या ठिकाणी या मार्केटमध्ये होलसेलमध्ये भेटतं. खूप मोठं मार्केट लागतं इथं. फक्त या रोडने मार्केटसाठीच लोक येतात. संध्याकाळच्या वेळेस गाड्या नसतात. कचरा पडलेला आहे बघू शकतो आपण. सकाळी तो साफसफाई होऊन जाईल, संपूर्ण कचऱ्याची विल्हेवाट लागेल, क्लीन होईल एरिया. मी आता पोहोचतोय हॉस्पिटलमध्ये पाच मिनिटात. तुम्हाला हॉस्पिटल दाखवतो आपलं, लायनॉ शाल्बी हॉस्पिटल.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी. छान होतं भजन गवळणी, मजा आली फुल, एकदम भारी वाटलं.
हा, ह्याच्यामध्ये आपलं करावं लागेल ना. कमीत कमी झालं नंतर मग किती केलं.
हा भाजीवाला सकाळ सकाळ पहिल्यांदा हा लावतो स्टॉल. खूप मेहनती लोक आहेत. हे बघा, कोथिंबीर आलेली आहे गावावरनं. हे आपलं हॉस्पिटल आहे, समोरची बिल्डिंग झायनोवा शाल्बी हॉस्पिटल. फुल मोठं हॉस्पिटल एकदम, नऊ माळ्याची बिल्डिंग आहे, नंबर वनचं हॉस्पिटल. पोहोचलो आपण. Okay, thank you so much all of you live लाईव्हबद्दल. Special thanks to R J YouTube channel ज्योतिताई, specially thanks because he is full support, she is full support my channel and continue watching. Thank you so much. This is our hospital, Zainova Shalby Hospital, big hospital, very nice and full super speciality in ortho, neuro, cardiac, neuro, gynecology, hospital, all multi speciality. This is uh, L B S Road, Babu Genu Said S T stop. I will go to purchase करीन. गावाला जायची गाडी आहे, तिला हिमाचल नंतर जातो. गुड मॉर्निंग, नमस्कार. आपल्याला एक फुल तोडायचं आहे इथे आपल्या देवासाठी.